नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत पवनीकर. आजच्या या कथासागरच्या चौथ्या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझे पहिले 3 एपिसोड झाल्यानंतर आणि सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानंतर अनेकांनी या मालिकेचं कौतुक केलं आणि सोशल मीडियावरती याला प्रचंड प्रतिसाद चांगला मिळत आहे. मित्रांनो, आर्य चाणक्य यांनी मगधमध्ये चंद्रगुप्त मौर्याच्या साम्राज्याची स्थापना केल्यानंतर 24 वर्षापर्यंत चंद्रगुप्त मौर्यांनी मगधवरती राज्य केलं आणि त्यानंतर त्यांना विरक्ती आली आणि संन्यस्त जीवन जगण्याकरता ते दक्षिणेतल्या श्रवणबेळगोळ येथील एका पहाडावर चालले गेले. या पहाडाचं नाव, आताचं नाव आहे चंद्रगिरी. चंद्रगिरी याच्याकरता असं म्हणतात की चंद्रगुप्त मौर्यांनी त्या ठिकाणी 12 वर्षापर्यंत त्या पहाडावर घालवले आणि त्या ठिकाणी आपल्या गुरूंची सेवा केली. चंद्रगुप्त मौर्यांचे राजकीय गुरु जे होते आर्य चाणक्य जसे होते तसे चंद्रगुप्त मौर्यांचे आध्यात्मिक गुरु जे होते त्यांचं नाव होतं भद्रबाहू मुनी. या भद्रबाहूंची मुनींची सेवा करण्याकरता आणि सेवा करत असतानाच चंद्रगुप्त मौर्य यांचा मृत्यू तिथे झाला. तिथे चंद्रगुप्त मौर्यांनी अंतिम श्वास घेतला. पण चंद्रगुप्त मौर्यासोबत आर्य चाणक्य हे गेले नाही. याचं कारण असं होतं की चंद्रगुप्त गेल्यानंतर या मगध साम्राज्याचं काय होणार ही आर्य चाणक्यांना काळजी लागलेली होती आणि म्हणून चंद्रगुप्त मौर्याचा मुलगा, त्याचं नाव होतं बिंदुसार, हा आता तयार झालेला होता आणि या बिंदुसारला चंद्रगुप्त मौर्यांनी मगधच्या गादीवर बसवलं आणि तिथला सम्राट केला. हा जो बिंदुसार जो होता याचं नाव का बरं बिंदुसार पडलं? मित्रांनो, आर्य चाणक्य ज्या वेळेस चंद्रगुप्त मौर्याची काळजी ज्यावेळेस घेत होते त्यावेळेस चंद्रगुप्त मौर्याच्या संरक्षणाकरता आणि गुप्तहेरांपासून वाचवण्याकरता नेहमी चंद्रगुप्ताच्या जेवणामध्ये चाणक्य थोडंसं विष कालवायचे. सोबत हीही काळजी घ्यायचे की चंद्रगुप्त मौर्याच्या जीवाला काही धोका होणार नाही. चाणक्य हे जसे नीतिशास्त्राचे आणि राजकारणाचे अध्वर्य होते, त्याचप्रमाणे ते वैद्यकशास्त्राचे फार मोठे जाणकार सुद्धा होते. विष का बरं कालवायचे? कारण त्या काळामध्ये इतके शत्रू निर्माण झालेले होते की चंद्रगुप्त मौर्याला जेवणातून विष देण्याचा, त्याचे विष देण्याचा आणि त्याच्यावर विषप्रयोग करण्याचा अनेकांनी प्रयत्न केलेला होता. आणि विषाला विष मारते आणि त्याच्या शरीराला विषाची सवय व्हावी म्हणून आर्य चाणक्य हे नेहमी थोडीशी हलक्या मात्रामध्ये चंद्रगुप्त मौर्याच्या जेवणामध्ये विष कालवायचे. एक दिवस काय झालं की चंद्रगुप्त मौर्याची राणी, जिचं नाव दुर्धरा होतं, तिने हे विष कालवलेलं अन्नाचं ताट एकदा घेतलं आणि तिने जेवण केलं. त्याच्यामध्ये काय झालं की तिचा मृत्यू झाला. आणि तिचा मृत्यू झाल्या, ज्यावेळेस तिचा मृत्यू झाला त्यावेळेस ती गर्भवती होती. ही गर्भवती असताना आर्य चाणक्य हे वैद्यकशास्त्राचे फार मोठे हे जाणकार असल्याने त्यांनी तिचा गर्भ वेगळा केला आणि त्याच्यातून बिंदुसारचा जन्म झाला. ज्यावेळेस त्याचा जन्म झाला बिंदुसारचा, त्यावेळेस त्याच्या शरीरावरती विषाचे लहान लहान टिपके होते आणि हे जे टिपके जे होते, सोबत काही रक्ताचे डाग होते आणि हे जे टिपके होते बिंदू होते आणि हे रक्ताचे छोटे छोटे टिपके आणि हे बिंदू बघून आर्य चाणक्य यांनी त्याचं नाव बिंदुसार ठेवलं. आता हा जो बिंदुसार जो आहे हा आता मगध साम्राज्याचा हा सम्राट झालेला होता. आर्य चाणक्य ज्याप्रमाणे सम्राट चंद्रगुप्ताच्या दरबारामध्ये प्रधानमंत्री होते, त्याचप्रमाणे बिंदुसारच्या राज्यातही आर्य चाणक्य हे प्रधानमंत्री होते आणि ते सुद्धा बिंदुसारची तेवढीच काळजी घेत होते जेवढी त्यांनी चंद्रगुप्त मौर्यांची घेतलेली होती.
आर्य चाणक्यांचा मृत्यू कसा झाला याच्याबद्दल आजही रहस्य आहे आणि हे रहस्य आजही उघडलेलं नाही. आर्य चाणक्य ज्यावेळेस प्रधानमंत्री ज्यावेळेस होते बिंदुसारच्या राज्यामध्ये, त्यावेळेस बिंदुसारचं एक सामान्य मंत्री होतं, त्याचं नाव होतं शुभेंदू. हा तो शुभेंदू होता, याला बिंदुसारचं प्रधानमंत्री पद हवं होतं आणि हे प्रधानमंत्री पद हवं असल्यामुळे आर्य चाणक्य आणि बिंदुसार यांची जवळीक जी वाढलेली होती, ही जवळीक ह्या बिंदुसारने दूर करण्याचा प्रयत्न केला. ह्या शुभेंदूनी बिंदुसारचे कान भरले, खोट्या नाट्या गोष्टी सांगितल्या आणि हे त्याच्या मनावर पक्क बिंबवलं की आर्य चाणक्यांनी विष देऊन तुझ्या आईला म्हणजे राणी दुग्धराला मारलं. आणि ही गोष्ट बिंदुसारच्या डोक्यामध्ये इतकी बसली, इतकी बसली की हा बिंदुसार जो आहे आर्य चाणक्याचा द्वेष करायला लागला आणि याच्याबद्दल त्यांनी आपला जाब जो आहे हा आर्य चाणक्याला विचारला भर दरबारामध्ये. आर्य चाणक्यांनी बरेचदा बिंदुसारला समजवण्याचा प्रयत्न केला की याच्यामध्ये मी दोषी नाही, परंतु हा जो गैरसमज झालेला होता बिंदुसारचा, हा गैरसमज दूर करण्यामध्ये आर्य चाणक्य पूर्णपणे अपयशी ठरले आणि बिंदुसारनी त्याचा काही अपमान केला आणि या अपमानाने व्यथित होऊन आर्य चाणक्य जे आहे ह्या भर दरबारातून, बिंदुसारच्या दरबारातून बाहेर निघून गेले आणि मगध जवळ असलेल्या एका जंगलामध्ये ते झोपडी करून राहायला लागले. आता ज्या वेळेस आर्य चाणक्य तिथून निघून गेले त्यावेळेस कालांतराने बिंदुसारला कळले की आर्य चाणक्य जे सांगत होते ते अगदी खरं होतं आणि आर्य चाणक्याच्या हातून असा कुठलाही प्रकार घडलेला नाही. प्रत्यक्षात असं झालेलं होतं की राणी दुग्धरा ज्यावेळेस गर्भवती होती त्यावेळेस तिने जे जेवण केलेलं होतं ते जेवण प्रमाणापेक्षा अतिशय फार मोठ्या प्रमाणावर हे जास्त केलेलं होतं आणि हे जास्त जेवण झालेलं असल्यामुळे तिच्या जीवावरती याचा परिणाम झाला आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. हे ज्यावेळेस बिंदुसारला कळलं त्यावेळेस त्यांनी शुभेंदूला, आर्य चाणक्याला सन्मानपूर्वक मगध देशामध्ये आणण्याकरता पाठवलं. शुभेंदूला त्यानंतर असं वाटलं की आर्य चाणक्य आल्यानंतर परत प्रधानमंत्री बनतील आणि प्रधानमंत्री बनल्यानंतर आपली खुर्ची धोक्यामध्ये येईल. आणि त्यामुळे काय झालं की शुभेंदूनी आर्य चाणक्याच्या झोपडीला आग लावून दिली. त्या आगीमध्ये आर्य चाणक्याचा मृत्यू झाला आणि ह्या मृत्यू झाल्यानंतर त्यांनी खोटा अहवाल जो आहे हा बिंदुसारला सादर केला की आर्य चाणक्य हे उपासने मेले, त्यांनी कुठलंही अन्न ग्रहण केलं नाही. संलेखन नावाचं एक जो प्रकार जो एका धर्मामध्ये सांगितलेला आहे तो त्यांनी केला आणि प्राण जातपर्यंत त्यांनी उपोषण केलं आणि त्यामुळे आर्य चाणक्याचा हा मृत्यू झाला. त्यामुळे मित्रांनो, आजही आर्य चाणक्याचा मृत्यू हा इसवी सन पूर्व 275 मुळे कशामुळे झाला हे रहस्य आजही कायम आहे आणि या रहस्याचा शोध भल्या भल्यांना आतापर्यंत घेता आला नाही. आणि अशा प्रकारे ह्या आर्य चाणक्याचा मगधमध्ये मृत्यू झाला. वास्तविक बघता आर्य चाणक्य जे आहेत यांचा जन्म जो आहे गंगेच्या किनारी असलेल्या चणक राज्यामध्ये झाला आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं महर्षी चरक आणि महर्षी चरकांनीच तक्षशिलेला आर्य चाणक्यांना प्रवेश मिळवून दिला होता. तिथे त्यांची शिक्षा पूर्ण झाली. आणि अशा प्रकारे आजचा हा एपिसोड या ठिकाणी मी समाप्त करत आहे. कशी वाटली ही आर्य चाणक्य यांची मालिका?
चंद्रगुप्त मौर्य यांचे जीवन, बिंदुसार आणि शुभेंदू यांच्यामधलं गैरसमज आणि शुभेंदूंनी केलेलं कट कारस्थानामध्ये खरंच आर्य चाणक्याचा बळी गेला का, याचा शोध आजही सुरू आहे. ही मालिका लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, व्हायरल करा आणि सबस्क्राईब करा. कथासागर 4मध्ये श्रीकांत पवनीकर यांचा नमस्कार. नमस्कार.